सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सांगलीतील कल्पद्रुम ग्राउंडवर पार पडणाऱ्या श्री रामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यास मंत्र पुष्पांजलीसह धार्मिक पद्धतीने पूजा करून श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते ध्वज उभारून शुभारंभ करण्यात आला. तर यावेळी परमपूज्य श्री बजरंग झेंडे महाराज, परमपूज्य श्री गुरुनाथ कोटणीस महाराज, परमपूज्य श्री दीपक नाना केळकर महाराज, परमपूज्य श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, श्री प्रसाद चिते, सतीश मालू, दिलीप वग्यानी, अरविंद कुलकर्णी, विनोद घोडावत, नरेंद्र भाईजानी, नितीन संवर, कीर्तिबाई कोठारी आदींची उपस्थिती होती. यावेळी वृंदावनमधून आलेल्या संत महंतांच्या मुखातील मंत्रोच्चाराने आणि टाळ मृदुंगाच्या गजराने जय जय रामकृष्ण हरीच्या नामघोषाने सर्व वातावरण भक्तिमय आणि पवित्र झाले होते. सदर कार्यक्रमासाठी आमदार सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे, सत्यजित देशमुख, आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, श्रीरामकथा ज्ञानयज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, अध्यक्ष प्र प्रमोद मालू, विश्वासराव गवळी, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, ओमप्रकाश झंवर, अरबी पाटील, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोटके, रामनिवास बजाज, शीतलनाथ पाटील, विजय संकपाळ, प्रमोद लाड, शांतीनाथ कांते, हार्दिक सारडा, प्रकाश जाधव, सुरेश हिरदुग्गी, अरुण गतारे, अरुण वाघुले, सुरेंद्र बोळाज, राजकुमार सावळे, सुहास पाटील, शंकरराव पोद्दार, सावकार शिराळे यांच्यासह अनेक मान्यवर आणि जाती धर्मातील नागरिकांसह सांगलीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आक्रमक बाबर त्यांनी हिंदूंचं पवित्र राम मंदिर पाडून त्याची मशीद केली. त्याचा सूड म्हणून पाचशे वर्षानंतर हिंदूंनी ते राम मंदिर परत उभारलं. त्या मंदिराला, उभारलेल्या मंदिराला, अयोध्येतल्या मंदिराला बरोबर एक वर्ष पूर्ण होतोय. त्याच्या आनंदाप्रित्यर्थ ही रामकथा सोहळा यावर्षी होतोय. यात सांगलीतल्या सांगलीच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती डोक्यावरती भगवा फेटा बांधून मोठ्या कौतुकाने सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे. खरंच भाग्यवान आहे की दर दोन वर्षांनी रामकथेसारख्या एका पवित्र गोष्टीचं आयोजन या ठिकाणी होतं आणि आपण भाग्यवान आहोत की त्याच्यात सहभागी होण्याचा आपल्याला संधी मिळते. यावर्षी रामकथा आयोजित केलेली आहे आणि दिनांक सतरा ते दिनांक सव्वीस पर्यंत ही रामकथा चालणार आहे. परंतु दिनांक अठराला उद्याच्या दिवशी या वर्षीच्या रामकथेमधली शोभायात्रा निघणार आहे. त्या शोभायात्रेमध्ये आपल्या सांगली गावातले सगळे धारकरी शिवछत्रपतींचे पाईक डोक्यावरती भगवा फेटा घालून मोठ्या संख्येत शंभर टक्के कसे बरोबर दुपारी
सकाळी साडेआठ वाजता.
सकाळी साडेआठ वाजता राम मंदिरपासून सम्मिलित होतील आणि शेवटपर्यंत त्याच्यात सहभागी असतील हे आपण सर्वांनी पाहायचं आहे. माझा विश्वास आहे की आपले सगळे धारकरी हे काम चोख बजावतील आणि ते बजावण्यात आपण धन्यता मानूया.
आज सतरा जानेवारी आज ध्वजारोहणाचा नियोजित कार्यक्रम अनेक मान्यवर सगळे संत महंत सत्पुरुष व सर्व आमदार खासदार आजी माजी यांच्या उपस्थितीत अनेक उद्योजक वारकरी संप्रदायाचे हजारो लोकांच्या उपस्थितीत आज हा ध्वजारोहणाचा एक अद्भुत कार्यक्रम इथं अत्यंत उत्साहाने सुसंपन्न झाला. यात सर्व महिला व पुरुष यांनी अगदी मोठ्या प्रमाणात साथ दिली. वृंदावरून आलेल्या अनेक संतांच्या मुखातून अगदी मंत्रोच्चाराने मुखोल्लास झाला. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली. श्री हनुमानजी महाराज यांचं आगमन आज या ग्राउंडवर झालेलं आहे ध्वजेच्या रूपानं. तर या कार्यक्रमामध्ये आता सत्तावीस तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम आहेत. उद्याला शोभायात्रा आहे, वीस तारखेला राम जन्म, बावीस तारखेला राम विवाह आणि सव्वीस तारखेला रामराजाभिषेक आणि महादिंडी ही सत्तावीस तारखेला सुरुवात होणार आहे. हे महादिंडीचं दर्शन अत्यंत अद्भुत आपल्याला करायचं आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण यामध्ये सम्मिलित व्हा. बावीस तारखेला खास करून एक आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील इथे उपस्थिती राहणार आहे. त्यांचं देखील उद्बोधन आपल्याला वीस मिनिटं ऐकायला मिळालेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या या काम आलेल्या ह्याला प्रतिसाद द्यावा व त्यांचं स्वागत करा.